तुम्ही इथं बूम लावा, तुमचं बूम वर आहे.
मी शिवसिंह सिसोदिया, भारतीय जनता पार्टीचा जवळजवळ मी 40 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक वेळेस पक्षानं जो आदेश देईल, ज्याप्रमाणे पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही वागत गेलेलो आहे. वेळोवेळी माझ्यावर अन्याय झाला तरीही मी 3 वेळेस उमेदवारी मागे घेतली. पण ह्या वेळेस मी विचार करतोय की कुणासाठी उमेदवारी मागे घ्यायची. जर प्रत्येक वेळी जर आयात उमेदवार येत असेल आणि स्थानिकच्या लोकाला, जुन्या निष्ठावंत लोकांना जर न्याय मिळत नसेल, त्यांच्या न्याय हक्कासाठी मी प्रभाग 8 ब मधून, जो की भारतीय जनता पार्टीमध्ये असताना काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये जात असताना भारतीय जनता पक्षाचा ध्वज पायदळी तुडवून जो पक्ष प्रवेश करतो आणि त्याला जर काहीतरी आर्थिक व्यवहार करून जर पार्टी पक्षामध्ये घेत असेल आणि पक्षात घेऊन जर त्याला तिकीट देत असेल तर त्या उमेदवाराच्या विरोधात माझी उमेदवारी पक्की आहे आणि मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जनतेच्या समोर जाणार आहे. निष्ठावंत कार्यकर्ता आणि डुप्लिकेट कार्यकर्ता ती जनता ओळखेल आणि मला भरभरून मतदान करेल, मी जिंकल. ह्या आशेवर मी भारतीय जनता पार्टीतर्फे आमचं एक स्वतंत्र पॅनल तयार केलेलं आहे अपक्षांचं. त्या पॅनलमार्फत आम्ही प्रभाग 8 ब मधून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. जर भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्ते जर आघाडी झाली, नमो आघाडी ह्या नावाने आघाडी निर्माण करून आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावंत गट म्हणून आम्ही महानगरपालिकेला निष्ठावंताला जे
कोण निष्ठावंतांना कोणी डावललं? पण निष्ठावंतांना कोणी डावललं? काय झालं सगळं सांगा, थोडक्यात सांगा.
कोणी आता जे पदाधिकारी आहेत ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षविरोधी कारवाई केल्या तेच आता सध्या प्रमुख आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हे इलेक्शन.
नाव सांगा ना आता, भाजपचे इथं कार्यकर्ते नाव सांगितलं पाहिजे.
नाव सांगायचे का सगळ्यांना नाव माहिती आहेत, कोण आहे आता प्रमुख, कोण आहे निवडणूक प्रमुख कोण आहे. वेळोवेळी निवडणूक प्रमुख ठरला असताना ऐनवेळेस निवडणूक प्रमुख का बदलला, त्यांचे त्यांनी उत्तर द्यावं. त्यांना आर्थिक व्यवहार करता यावं म्हणून त्यांनी निवडणूक प्रमुख पद आपल्याकडे स्वतःकडे ठेवून घेतलं आणि मनमानी करून एकाच ह्याच्यामध्ये दोन दोन कॅटेगरी एकाच जातीचे दोन दोन उमेदवार दिले. कशासाठी केलं हे? जवळजवळ 27 ते 28 उमेदवार एका जातीचे असताना माझ्याकडे तर ऐन वेळेस उचलून आणून उमेदवार दिली आणि मी एबी फॉर्म येईल म्हणून वाट बघत बसलोय. दुसऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिली, त्याची उमेदवारी फायनल केली. हे तुम्हाला सगळ्या पत्रकाराला माहित आहे, ह्याचा निवडणूक प्रमुख कोण आहे, ह्याचा सूत्रधार कोण आहे, आर्थिक व्यवहार कसा झाला. बाहेरचे आमचे मागच्या वेळेसचे नगरसेवक, नाव घ्यायला घाबरायची गरज नाही ना.
तुम्ही नाव घेत नाही.
निवडणूक प्रमुख कोण आहे तुम्हाला माहित आहे. आता आमच्या निवडणूक प्रमुख कोण आहेत?
नाव सांगत नाही इतके दिवस तुमचा असंतोष आहे.
तुम्ही नाव सांगितलं, दबाव आहे.
संभाजी पाटील यांनी दबाव टाकून आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून त्यांच्या बगल बच्चाला उमेदवारी दिली. जस्त्यांनी आपापला औशाचे आमदार असो किंवा आपा असो, जस्त्यांनी आपापली उमेदवारी जस्त्याच्या कार्यकर्त्याला घेतली.
भाजपच्या कार्यकर्त्यांवर दबाव आहे का मग सर? हे सगळा दबाव आहे का तुमच्यावर कार्यकर्त्यांवर?
निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्याला डावललं.
इतके दिवस नाराजी का म्हणून दाखवत?
आमच्यावर कुठला दबाव नाही, आम्ही कोणाचा दबाव मानत बी नाही आणि कुणी आमचा नेता नाही, आम्ही त्यांचे नेते आहोत.
कारण 40 वर्ष पक्षात घातलेत आणि आता ऐन वेळेस त्यांनी एका जातीला टार्गेट करून, माझी जात आता दिसली का तुम्हाला? ज्यावेळेस मी काम करतो, कार्य करतो, त्यावेळेस मला माझी जात दिसली नाही. हा, त्यावेळेस चालतो शिवा सिसोदिया, फेटे बांधायला शिवा सिसोदिया चालतो, पण इलेक्शनच्या वेळेस कुठल्या तर ऐन वेळेस जातीचा माणूस घेऊन यायचं आणि त्याला उमेदवारी द्यायची, ही कुठला न्याय आहे? आमच्यावर अन्याय झालेला आहे. आम्ही निष्ठावान कार्यकर्ते ताकदीनं लढा देऊ आणि ह्यांना हाणून पाडू आम्ही.
निष्ठावंताकडे कमळ चिन्ह नसणार आहे त्याच्यावर.
आमच्याकडे कमळ चिन्ह नसलं तरी आमचा चेहरा कमळ आहे. जो आमचा उमेदवार, माझ्या विरोधातला जो उमेदवार आहे, त्या उमेदवाराला जरी कमळ असलं तरी डुप्लिकेट कमळ आहे. ओरिजिनल कमळ इथं आहे. शिवा सिसोदिया बाहेर फिरला की आम्हाला कमळ सुद्धा लावायची गरज नाही. लोक ऑटोमॅटिकली म्हणतात की हे भाजपचे भाजप म्हणून. म्हणून मी त्याच्या विरोधात माझी उमेदवारी आहे. ज्याने पक्षाचा अपमान केला आणि त्याला तुम्ही उमेदवारी देताय, कुठल्या निकषावर तुम्ही उमेदवारी दिली? आणि सर्वांचे फॉर्म स्वीकारायला मी होतो तिथं, जवळजवळ 400 फॉर्म आले होते, त्यापैकी एकालाही उमेदवारी नाही. बाहेरचे ऐन वेळेस आणून उमेदवारी दिलेली आहे.
बस.
Okay okay. तुमच्या.